एक पक्ष फोडला, दुसरा पक्ष फोडला, आता उरलेल्यांनाही फोडा.
ते तिसरे त्यांच्या संदर्भात कदाचित त्यांच्या डोक्यात असेल.
राष्ट्रवादीचे नेते jayant patil विधानसभेत बोलताना म्हणाले की तिसरा पक्ष फुटू शकतो. त्यानंतर काँग्रेसमध्ये पक्षफुटी होणार का अशी चर्चा सुरू झाली. यावरच बोलताना विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी jayant patil यांना टोमणा लगावलाय. jayant patil हे स्वतःबद्दल बोलत असतील असं vijay wadettiwar म्हणाले आणि एक प्रकारे शरद पवारांना jayant patil यांच्यावर नजर ठेवण्याविषयी हा इशाराच दिलाय अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
एक पक्ष फोडला, दुसरा पक्ष फोडला, आता उरलेल्यांनाही फोडा. हे सगळेच मला वाटतं असं जाहीर करा तिथून की सगळेच एका पक्षात आता आहोत म्हणून, म्हणजे शांतता होऊन जाईल एकदा. अध्यक्ष महोदय, गृह खात्याकडे लक्ष द्या. गृह खात्याचं लक्ष, <laughs> आपलं जॅकेट बरेच दिवस घालून आपण तयार आहात.
चला, बसून बोलू नका.
अध्यक्ष महोदय, एकेकाळी अध्यक्ष महोदय तुमची साईज वेगळी आहे, माझी साईज वेगळी आहे.
तर मला माहित नाही कोणता पक्ष आहे, कदाचित होऊ शकतात उरले सुरले जे आहेत.
तिसरा शब्द वापरलाय त्यांनी.
हा, आता ते तिसरेच आहेत ना, ते तिसरे नाही का?
तिसरा शब्द.
ते तिसरे त्यांच्या संदर्भात कदाचित त्यांच्या डोक्यात असेल.